कोणत्या तरतुदी 26 नोव्हेंबर 1949, 26 नोव्हेंबरला 49ला लागू झालेल्या आहेत? इमिजिएटली कोणत्या व्हायला पाहिजे? नागरिकत्व, त्यानंतर निवडणुका आणि तात्पुरती संसद, आणि कोण राहिला? राष्ट्रपती शपथ. फक्त राष्ट्रपती लक्षात घेतलं तरी चालेल, किंवा शपथचं कलम किती आहे? 60 60, राईट. फंडामेंटल राईट नॉनसेन्स आहे, राज्य घाई करणार नाही फंडामेंटल राईट द्यायची, कळालं का? राईट, ठीक आहे. आणि या अनुषंगाने पुन्हा एकदा जर बघितलं तर पुन्हा एकदा तुम्हाला थांबवलेला आहे, ऑल ऑफ this दिलेला नाही. याचा अर्थ विचार करा, अभक असायला पाहिजे. तात्पुरती संसद, बघा तुम्ही कलम पाठ करताय किती, तात्पुरत्या संसदेचे पुढे लई कलम आहेत, 8-10 कलम आहेत वेगवेगळे, राईट, 366च्या पुढे, राईट. त्याच्यातला कोणताही कलम पाठ नाही करायचं. तुम्हाला तीन पर्टिक्युलरली गोष्टी माहिती असायला पाहिजे. नागरिकत्व 5 ते 9 आहे, 10 11 पण नाहीये, परंतु ते आपण ते डिटेल पाठही नाही करत, फक्त नागरिकत्व आपण लक्षात घेतो, राष्ट्रपती लक्षात घेतो, पर्टिक्युलरली शपथ आहे. शपथ राष्ट्रपतीची निवडणूक होण्यासाठी कोण असायला पाहिजे? निवडणूक आयोग असायला पाहिजे. हे तीन लोक आणि तात्पुरती संसद आपल्याला माहिती 47च्या कायद्यानुसार पुढे ती पिक्चरमध्ये आलेली आहे. कळालं का? राईट. त्यामुळे याच्यापेक्षा आर्टिकल पर्टिकल आर्टिकल याच्या पलीकडचे कोणताही मुद्दा पाठांतराचा नाही. क्लिअर आहे? राईट, ठीक आहे.